हा अवचितगडचा बोर्ड लागलाय. कोकणातली विहीर, निळं झार पाणी. ए घाबरू नको. पूर्वी काय नियोजन असायचं पाण्याचं ते बघा. आपण जाताना छोटासा असलेला धबधबा किंवा झरा तर एवढा मोठं रूप धारण केले त्यांनी. दहीहंडी चालू आली. वीरवाडी नावाच्या किल्ल्यावर आपण आलोय. खतरनाक वाट दिसतीये.
माळी बसला कुपी मंदी, फुलं तोडी तो टोपी मंदी.
घोसाळगडची कमान, चोर दरवाजा आहे.
ती पिंड वगैरे असेल ना तर ती समाधी असती क्षत्रियाची किंवा शैवपंथीय व्यक्तीची.
ही ग्रामस्थांची पालखी आहे. गुड मॉर्निंग. 6 वाजले, उठलं पाहिजे आवरून. असे टेंट टाकले, झोपले सगळं आवरून झालंय. आता तळगडावर निघालोय आपण. गाडी वगैरे पॅक केली. इथली सगळी साफसफाई वगैरे आपण करून जातो दरवेळी, माग काहीच ठेवत नाही. तर जाऊ गाडीत. आपण आता आलोय तळगडाच्या पायथ्याला. गाडी इथं पार्क केली, सगळे आवरत आहे. तर तळगडची कमान दिसतीये. तिकडं गाडी लावून असं चालत चालत आलोय. इथं तळगडाचं माहितीपत्र लिहिलंय. थोडंसं पुढं आलं आपल्याला जंगल पॅच लागला.
गोगल काय, गोगल काय?
कुठे? ही का? अरे कुठे? त्या वाटेने वरती आल्यावर आपल्याला इथं एक तोफ दिसतीये. तोफ जपून ठेवली अजून. त्या वाटेने असं सरळ आल्यावर आपल्याला असं जंगल पॅचच लागलाय. थोडीशी झाडी जास्ती आहे इथं, छाती एवढी झाडी आहे. पायऱ्या, वातावरण खूप मस्त झालंय, पाऊस पडतोय. आणि ही झाडी बघा, घनदाट जंगलात चाललोय आपण. थोडंसं पुढे जाऊन बघू आपण. खूपच सुंदर पाऊल वाट आहे. असं पायऱ्यांनी वरती आल्यावर आपल्याला सुरुवातीला मारुतीरायाचं दर्शन झालं. मारुतीरायाच्या दर्शनानंतर इथं एक शरब आहे, शरब बघून घ्या. नंतर एक महाद्वार लागलाय. हे महाद्वार केलं की इथं आपल्याला पाण्याचं टाकं दिसतंय. गुहेतलं पाण्याचं टाकं आहे, कवळ. आत जायला आता नको, पण हे खूप सुंदर आहे. इथून पुढं हे पूर्ण तळा गाव आहे. तळा गावाला तळा का म्हणतात काय याचं आपल्याला माहिती नाही, पण तळे तर भरपूर दिसतात या गावात. इथं एक दिसतंय, इथं एकेमध्ये. आम्ही आलो 7-8 तरी तळे बघितले आम्ही, बहुतेक त्याच्यावरनं तळा म्हणत असतील, अंदाज लावूया आपण. त्या कमानीपासूनच पुढं आल्यावर मारुतीरायाच्या इथल्या आपल्याला अशा पायऱ्या लागल्यात, उजवीकडे वळायसाठी रस्ता दिसतो. तटबंदी खूप दिसते अजून, तटबंदीचे अवशेष.
अजून तिकडे घेऊ.
एक छोटा बुरुज दिसतो आपल्याला. तोफा पण अजून आहेत, खूप आहेत तोफा. बुरुज आहे पूर्ण दिसतंय ते, पूर्ण तळा गाव आहे, ते हॉस्पिटल आहे. पूर्ण तटबंदी, ध्वज. जवळपास आपण बाले किल्ल्यावर पोहोचलोय. 3 पाण्याचे टाके आहेत तिथं. बुरुज, तटबंदी, अजून खूप काही आहे किल्ल्यावर.
झेंडा लावलाय.
ध्वज दिसतोय, हा ध्वजस्तंभ आणि हा बुरुज पण दिसतोय. तिथून त्या देवड्यातून आपल्याला नजारा दिसतोय. इथं परत एक टाकं लागलं आपल्याला. हे दुसरं टाकं. ही 7 टाकी दिसतात.
किती?
महादेवाचं मंदिर दिसतंय. महादेवाचं मंदिर आहे काय? याची महादेवाची पिंड आणि हे 7 टाके.
घ्यायला खाली थांबायला लागेल, मी बूट नाही काढणार.
आपण थोडं पुढं आलोय, आपल्याला काही वाड्याचे अवशेष वगैरे दिसत आहेत, ते बघू येऊ आपण. हे वाड्याचे अवशेष
जावा ना पुढं. व्हिडिओ काढताना कोण मध्ये नाही आलं पाहिजे,
बरोबर आहे, बोयट्यांचं बरोबर आहे.
त्याच्यामुळे तुम्ही पुढेच पाहिजे.
वाड्याचे अवशेष दिसतात काहीतरी वास्तू. शेवटची आपल्याला गडाचा शेवटचा पार्ट दिसतोय हा. तळेगडावरचं सगळं झूम करा तुम्ही, बघून घ्या. एक माचीसारखं
हो तळगड हो.
तळगड किल्ला आपला पूर्ण बघून झालेला आहे. सुंदर असे अवशेष सगळे आपण बघितले. पण आता गड उतरतोय. मगाशी जाताना काहीच धुकं नव्हतं, आता पूर्ण धुक्याने आपल्याला एक धुक्याची चादर तयार झाली आहे. खूपच धुकं आहे आणि गड आता उतरतोय आपण.
आजचा आपला पहिला गड आहे हा तळगड, आपण पूर्ण झाला. आता ह्याच्या पुढे आपल्याला सुरगड करायचं आहे. भेटू मग तिकडंच. तळगड पूर्ण झालाय, आता सुरगडाकडे निघालोय आपण सगळे.
3 दिवस आधी
आपण सुरगडच्या पायथ्याला पोहोचलोय. पाऊस खूपच आहे.
त्यांना काढलं का नाही बाहेर? शीट खाली घेतलं का?
हा दिसतोय तो धुक्यात हरवलेला सुरगड आहे. आणि आपण इथं गाडी पार्क केली इथं पलीकडं, आणि असं इकडनं जाणार आहे या रस्त्याने. आता आपली नाश्त्याची तयारी चालू आहे. मॅगी आहे नाश्त्याला. मॅगी रेडी झाली, आता ताटात घेऊन आता खाणार.
कांदा कोथमीर मॅगी. ही मॅगी वेगळी आहे ना?
कांदा कोथमीर, हा कांदा कोथमीर मॅगी. या तुम्ही पण खायला.
हो, मी खाणार आहे.
सुरगडच्या पायथ्याला आम्ही बरोबर मॅगी खातोय. त्याच्यात कॉफी बनवली, त्याच्यावर कॉफी मस्त झाली एकदम.
आतल्या मनातून म्हणतोय ना.
आत्ता नाश्ता वगैरे करून झालाय. आता आपण चाललोय सुरगडकडे. इथं महाराजांची एक स्मारक आहे, मूर्ती आहे आणि हे सुरगडचं पूर्णपणे हे माहिती दिली आहे इथं. काही नियमावली दिली आहे, नियम पाळूनच आपण निघालोय.
फोटो काढा घरी गेल्या वाचू.
चला, महाराजांच्या स्मारकापासून आपण इथून डावीकडं वळायचं.
चला.
डावीकडं सुरगड असा बोर्ड लिहिला आहे, इथूनच निघायचं आपल्याला. आता रस्ता बरोबर आहे का नाही माहिती नाही आम्हाला, आम्ही चाललोय खरं. हे
कंटेंट कंटेंट
कंटेंट गुडघ्या एवढ्या पाण्यातनं चाललोय आम्ही, माहिती नाही आता बरोबर आहे का.
गायबानी सोडून दिला.
फायनली आपण परत उलट फिरलोय, रस्ता चुकलेला आहे. परत एवढ्याच पाण्यातनं आपण परत चाललोय. पुढं आता किती लांब आहे काय आहे सांगता येत नाही. संकेत दादा पुढे गेलेत, आपले सगळे मागच आहेत आपले. घसरते इथं खूप, पडत बिडत येते ते. हे तात्या तात्या धडपडत पडत पडत आलेत. नाटके करतात सगळे. ते बघा तात्या, तात्यांची उडी. तात्या फुल एन्जॉय करतात. इथं हा बोर्ड या मार्गाने चाललो की बरोबर येतोय. आम्ही गेलो होतो, चुकलो होतो आणि तात्यांचे स्टंट बघत होतो आम्ही जरा. हा रस्ता खूप भारी आहे आणि हे निवडुंगाचे जे कंपाऊंड आहे ते खूप मस्त आहे. हे जे नैसर्गिक जे कंपाऊंड केलंय मस्त दिसतंय. पण थोडं पुढं आल्यावर आपल्याला हा ओढा लागलाय. आता हा ओढा क्रॉस करून जायचं
हे नको जाऊ, नको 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 नको, डेअरिंग नको,
हे आपल्यावर संकट आहे मोठं. हे जावं का नाही हा मोठा प्रश्न आहे, कारण
हे डेअरिंग नको करू, वडा खोले.
खूप खोल दिसतोय आणि कंटिन्यू पावसामुळे एवढं पाणी साठलं इथं, खूपच जास्ती खोल दिसतोय हा. संकेत दादा अंदाज घेत आहेत नक्की काय असेल याची खोली आणि याचा काय वाटतंय तुम्हाला?
कमरेच्या वर पाणी आहे.
कमरेच्या वरती म्हणजे छातीपर्यंत पाण्याचा अंदाज संकेत दादांनी दर्शवलाय आपल्याला. माघार घेणं तर आमच्या रक्तात नाही.
पण जीवापेक्षा काय मोठं नाही, त्याच्यामुळं बांधे संकेत नको जाऊ जास्ती.
बांध आहे.
अशा घटना लय घडलेल्या आहे, नका जाऊ तुम्ही. अरे यातला अंदाज आहे का आपल्याला?
हा, मला पण तेच वाटतंय.
आपण पाहिले का कॉल किती काय बांधले?
एवढं पाणी आहे आरामात, काठी पूर्ण झालं.
काय वाटतंय? कोणा कोणाला काय काय वाटतं?
मला वाटतं आपण माघार घ्यावी, कारण जर जाताना ठीक आहे आता जाऊ शकतो, येताना जर पाणी वाढलं तर आपलं अवघड होईल.
वाढणारच.
मला काय वाटतंय, आपण यात डुबून मारावं सगळ्यांनी.
<laughs> कारण आपण रिस्क घ्यायला, यांचा निर्णय डुबून.
तुमचा निर्णय आहे, तुम्ही जावा.
सगळे सगळे आधी जावा, मग मी जाणार. मला कळलं पाहिजे ना, झाले सगळे, आता येतो.
आता आपण निर्णय असा घेतलाय की आपण जायचं, कमरे एवढं पाणी आहे,
बंधारा आहे ना,
बोलले लय नको जाऊ,
काय इथं पोत आहे, कोपऱ्या ये एकदम.
त्याच्यावर थांबणार नाही तो, पाय सटकून खाली जाणार.
रिस्क घेऊन चाललोय. पण काय आता आम्हाला ओढ आहे त्या किल्ल्यावर जायची. जवळजवळ 3 दिवस आम्ही गड किल्ले फिरतोय, पण एवढा मोठा ओढा आम्हाला सापडलाच नाही कुठं.
पुढे चढ लाग ना, चला
हो, काय वाटतंय?
डावी साईड, डावी साईड. हा
मी आलोय इथं, क्रॉस झालोय. आता हे थोडी मस्ती करतायत, मस्ती करू नये अशा ठिकाणी, चालतंय. पण आलोय, जरा वरती जाऊ. हे असे एकमेकांच्या हाताला धरून येतात. आता कसं असतं, आपण काय शिकतो, आपण जे ट्रेक्स वगैरे करतो ते उगाच नाही करत. आता याच्यातनं एकमेकांची साथ देणं कसं, एकमेकांना कसं आपण सहकार्य करता येईल याची प्रचिती असते.
हो, इकडे इकडे दगड आहे. गणपती बाप्पा
मोरया! तुमचे खूप खूप अभिनंदन तात्या.
धाडसी माणूस आहे मी, घाबरत नाही तसं, पण कसं आहे, सगळे वयस्कर लोक आहेत आपल्याच्यात, मीच एक नौजवान आहे.
धाडसी माणूस आहे तात्या, अजिबात नाही. तात्या सोडून आम्ही सगळे वयस्कर आहे, आम्ही सगळे वयस्कर आहे. तात्यांच्या वयाला दाद दिली पाहिजे. आपण जंगलात आलोय आता. आपण ओढा पार केल्यावर सुरगड आपल्याला जवळच दिसतोय, आपल्याला त्याला लवकरच जवळ करायचं अजून. आज खूपच भयंकर पाऊस असल्यामुळं सगळीकडे नुसतं पाणीच पाणी झालंय. पण या ॲडव्हेंचरची मजा आपल्याला याच ऋतूमध्ये भेटते, नाहीतर आपल्याला हे अनुभवता येत नाही. उन्हाळ्यात हिवाळ्यात येऊन काय फायदा नसतो. तर इथं बोर्ड लिहिलाय किल्ले सुरगड, म्हणजे आपला रस्ता बरोबर आहे. मगाशी चुकल्यामुळं आपला जवळजवळ एक अर्धा तास वाया गेला असेल, पण ठीक आहे, माणूस चुकतो तिथं शिकतो. सगळीकडे असे छोटे छोटे नाले चालूच आहे, पाऊस चालूच आहे. मला भीती फक्त एवढीच आहे, जाताना पाणी नाही वाढलं पाहिजे. जाताना पाणी वाढलं तर अजून थोडंसं अवघड जाईल. अशक्य काहीच नाही, पण अवघड जाऊ शकतं. भोईटे लाकूड काय आणलं?
एखादा हल्ला केला तर त्यासाठी बचावासाठी आपण लाकूड घेतली.
हे असं ओय तू माझ्यावर हल्ला करसान तुम्ही.
वरती अस्वल वरती अस्वल वगैरे आहेत, त्याच्यामुळे आपण लाकूड घेतलंय आपण वाचण्यासाठी.
कोण म्हणलं तुम्हाला? लय डेंजर माणसं आहेत बाबा आमचे. पार करून आलोय, खूप घनदाट जंगल आहे आणि आपल्याला जो व्ह्यू भेटलाय, जो नजारा भेटलाय तो उघड्या डोळ्यांनीच बघण्यासारखा आहे. कॅमेऱ्यात काय दिसत नाही एवढा. हा जो आहे सुरगड,
तात्या अजून चावतंय का?
इथं पोचलोय आपण.
तात्या चावतंय का अजून?
नाही थोडस तात्यांना
खतरनाक
तात्याची पॅन्ट काढून बघा काय
हा सुरगड, काय मस्त सुंदर सुरगड आहे.
काढून बघ ना काय आहे ते.
वा,
मी बघितलेला मुंग्याचे.
सगळीकडे धुकं धुकं आहे. घनदाट जंगल तर आपण पार करून आलोय. एक जंगल टप्पा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला एक पठार लागलं होतं थोडंसं. हे पठार आपण कंप्लीट केल्यानंतर, पूर्ण केल्यानंतर आपल्याला परत एक जंगल ट्रेक लागलाय. परत जंगलातनं एक टप्पा लागलाय. तो टप्पा पूर्ण केल्यावर मला वाटते गडाचा आपल्याला टप्पा बघायला मिळेल. पावसामुळे एकदम धबधबे सगळे वाहत आहेत. सगळे पुढे गेलेत, मी एकटाच मागे राहिलो. जंगलाचा टप्पा पूर्ण करून आल्यावर, पूर्ण पण नाही झाला पण थोडं पुढे आल्यावर आपल्याला हे सुरगडचा बोर्ड दिसतो. हा बोर्डापासून आपल्याला उजव्या हाताला वळायचं आहे. इथं बोर्ड आहेतच ठिकठिकाणी. उजव्या हाताला वळून आपल्याला सरळ वरच्या दिशेने चालत जायचं आहे. या घनदाट जंगलातनं आपण आलोय, सगळे आलेत आपले सहकारी.
तुम्हाला काढू सगळं.
आणि इथून पुढे आल्यावर आपल्याला जे दृश्य दिसलं, हा उंच कातळ खडा असलेला सुरगड.
चला रे चला.
या अशा झाडीतनं आपण चाललोय. झाडीतनं वरती आल्यावर डायरेक्ट धबधबा धबधबा आपण क्रॉस करत चाललोय आता.
द्या हात द्या.
ओके, पोचलो ह्या अवघड टप्प्यावरनं. आता असंच वरती जायचंय. आपण या धबधब्याच्या मार्गाने वरती आलोय. इथे एक थोडी गुहा दिसतीये
तिकडे जायचंय.
आणि त्या हा धबधबा दिसतोय, या गुहा, आणि जायचा रस्ता असा दिसतो.
आंबा तिथं वरती.
हा टप्पा थोडा अवघड आहे पण आपण पूर्ण करायचा प्रयत्न करतोय. बघा तात्या धरा त्याला घट्ट.
चला तुम्ही चला पुढे.
पूर्ण आपण आलोय, तात्या पण आले.
एक लिमिट
असा कातळ खड्यावरनं आपण ट्रेक करत आलोय. तात्या कसं वाटतंय?
व्हिडिओ आता तिथं उभा राहा.
खतरनाक वाटलं पण आहे का नाही एवढं?
चला चला तिथं हा बरोबर Right right.
तात्या आले म्हणजे कोणी कोणी चढू शकतो. हे पण खतरनाक चढाई आहे.
या एकदम अवघड टप्प्यातनं आपण चालत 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 आलोय. खूपच खतरनाक हा अवघड टप्पा होता, कातळ खडकावरून आणि त्यात शेवाळ आहे, त्याच्यामुळे थोडं प्रतीक दादा तिथं आहेत, दिसतात का नाही माहिती नाही, पण एकदम अवघड, खूपच अवघड असं कातळ खडक होता, त्याच्यावरनं चालत चालत आपण वरती आलोय. इथून एकदम अवघड नाळ पूर्ण करून आल्यावर सरळ आल्यावर आपण उजव्या साईडला मारुतीचं एक मंदिर दिसतंय आपल्याला. वा, मारुतीचं शिल्प किती सुंदर आहे बघा. प्रत्येक गडावर मारुती हा असतोच. हे मारुतीचं शिल्प आहे. प्रत्येक गडावर मारुती आणि महादेवाची पिंड ही असतेच.
विठ्ठल दोघे रे बाबा माग गेला गेला.
तुम्ही ऐकलंच असेल आता अभंग काय म्हणला तात्यांनी. आपण ती नाळ पूर्ण करून पुढं आलोय. तर जवळपास आपण गड पूर्ण चढलेला आहे. आता पुढे जाऊन बघू आपल्याला काय अवशेष वगैरे सापडते.
नेकलेस हार बघायचं का तुम्हाला? सह्याद्रीचा नेकलेस हार
चला चला चला. रायकर साहेब आपल्याला नेकलेस हार दाखवतात, त्यांनी बघितला आल्यावर सह्याद्रीचा नेकलेस हार.
बघा आता बघा.
ही सुंदर ओढा या आणि या ओढ्याचा असा सुंदर झालेला नेकलेस हार. आपण गडाच्या थोडं बालेकिल्ल्यावर वरती आल्यावर आपल्याला एक वास्तू दिसते. ही एक महादेवाची पिंड दिसते आणि एक वीरघळीसारखं दिसतंय. हे असे अवशेष अजून आहेत जिवंत. हा एक वाड्याप्रमाणे एक वास्तू दिसतीये. आणि बाकी निसर्ग तर मगाशी एवढा धोधो पाऊस होता, आता काहीच पाऊस नाही. आपले सगळे दुर्गहेर साफसफाई पण करतात इथं. महादेवाची पिंड पण एकदम क्लिअर दिसली पाहिजे. महादेवाच्या पिंडीनंतर आपण पुढे आलोय जरा आणि हे वाड्याचे काही अवशेष, दारू कोठार दिसतंय इथं लिहिलंय दारू कोठार.
काय करायचं माहिती का, दोरी आहे ना, दोरी एकदम असं घट्ट पकडून ठेवायची, घट्ट दिली नाही कारण
हे दारू कोठार दिसतंय. दारू कोठारपासून पुढे आल्यावर अशी काहीतरी वास्तू दिसते आपल्याला. तिथून थोडंसंच पुढे आल्यावर आपल्याला हे पाण्याचे टाके दिसतात. हे थोडे खोलात आहे टाकं दिसतंय. या टाक्यात असं आहे बेडूक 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 बेडकं उड्या मारायला लागले.
वातावरण शांत आहे.
सापाची कात दिसतीये. या टाकातलं पाणी एवढं शुद्ध आहे ना की बघा पूर्ण तळ दिसतोय. आपण हे पिऊ पाणी.
थांबव लागेल.
मोबाईल पडेल, मोबाईल.
नाही नाही, कळणार ना.
तुमच्या माने
पाण्याच्या टाक्यापासून आपण जरा पुढे आलोय. या तोफांचे अवशेष दिसतात इथं. तोफ आहे.
हो, ते बघा ना, वेगळंच आहे.
काहीतरी वेगळं दिसतंय. तोफ गाडा असू शकतो. वरती जायला रस्ता असा आहे. इथं पण काही वाड्यांचे किंवा बिल्डिंग्सचे अवशेष दिसत आहेत. बुरुज दिसतोय आपल्याला, सुस्थितीत दिसतोय अजून बऱ्यापैकी आहे, सुस्थितीत आहे. वरती जायला पण त्याला रस्ता आहे. वरती जायला रस्ता नाही आहे.
थोडं बंद दाखव.
तटबंदी बघू आपण.
हे यार, हे उर्दू भाषा आहे.
हे बहुतेक फारसी भाषेत लिहिलेला लेख दिसतोय हा. हे ढासळलेल्या तटबंदीचे हे सगळे अवशेष आहेत. ही भाषा मला तर बघून फारसी अशी वाटते, पण आपण कन्फर्म नाही सांगू शकत. तसं इथं पुढं आल्यावर ही पूर्ण तटबंदी आहे. पण तटबंदीवर जरा जाऊन बघू सुस्थितीत आहे का नाही. पूर्ण खाली दरी आहे, एकदम खूपच खतरनाक आहे. इथून डायरेक्ट खाली अवघड गोष्ट आहे. तटबंदीवर आलोय आपण. हे छोटे छोटे बुरुज आहे, जास्ती रिस्क नाही घेऊ शकत कारण खाली खूप म्हणजे खूप खोल दरी आहे. याच्या जास्ती पुढं जात नाही आहे कारण ही तटबंदी पुढं खूप धोका आहे आणि खोल पण आहे. त्याच्यामुळं आपण तिथंपर्यंत जाऊन आलो. आणि हा आपल्या सिरीजमधला, कोकण सिरीजमधला हा शेवटचा गड होता, सुरगड. आणि हा पण पूर्ण आपला झालेला आहे बघून. आपण या सिरीजमध्ये 3 दिवसात आपण 7 किल्ले केले. हा थोडासा उंच असा बुरुज दिसतोय. त्या उंच बुरुजाला टेंबे बुरुज म्हणतात. टेंबे बुरुज म्हणजे काय असतो, पूर्ण किल्ल्याचा हा मधोमध. बाकी जर बघितलं आपण तर सगळी बुरुज पण जरा हाईटला कमी आहेत, छोटे आहेत. हा सगळ्यात मोठा आणि मध्यभागी असणारा बुरुज, ह्याला टेंबे बुरुज म्हणतात. का तर बाकीच्या किल्ल्यांना संदेश देण्यासाठी या बुरुजाचा उपयोग केला जातो. कसं तर समजा किल्ल्यावर काहीतरी अघटित घडलं, आक्रमण झालं, कोण वारलं, या गोष्टीचा आपल्याला इतर लाकूड जाळून, म्हणजे कुठल्याही एक प्रकारचं विशिष्ट प्रकारचं लाकूड जाळलं तर काळा दूर होणार, कुठल्या एक प्रकारचं लाकूड जाळलं तर लाल दूर होणार, असा संदेश हा दुसऱ्या किल्ल्यावर दिला जायचा. दुसऱ्या किल्ल्यावर तो संदेश घेऊन तो पुढच्या किल्ल्याला दिला जायचा. असं करत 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 तो संदेश रायगडापर्यंत पोहोचला जायचा. ही शिवाजी महाराजांची ही संदेश द्यायची एक पद्धत होती. आता आपण आपल्या परत परतीच्या प्रवासाला लागणार आहे. पण जाता जाता पण काय आपण मज्जा करणार आहे, जाता जाता पण आपण काय अनुभवणार आहे, हे निसर्गात आपण, निसर्ग आपल्याला काय देतोय जाताना पण, हे आपण जातानाच बघू.
माझा तो रामदूता काय भक्तीच्या ज्या वाटा, मजलावा व्याजू मटा, मजलाव व्याजू मटा, मजलावा व्याजू मटा.
दगड खूप टोकदार असतात.
ते खूप डेंजर कापू शकतो. इथं डायरेक्ट चिरच पडली. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सुरगड.
जय भवानी, जय भवानी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हिंदू धर्म की गो माता की जय श्रीराम,
जय शिवाजी, जय शिवाजी. जय. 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 जय श्रीराम,
जय हनुमान,
जय हनुमान. पण पूर्ण गड उतरून आता या ओढ्याच्या ठिकाणी आलोय. इथून हा ओढा पूर्ण क्रॉस करायचा आपल्याला. आता बघू जमतंय का आपल्याला, जमलं तर पाहिजे. आपण ज्या ओढ्यात घाबरत होतो त्याच ओढ्यात आता सगळे पोहायचा आनंद घेत आहेत. आपल्याला साप दिसलाय, हा खतरनाक दिसतो एकदम. एकदम पिल्लू नाहीये, पिल्लूच आहे वाटतं, पण एकदम खतरनाक आहे. त्यामुळे येताना एकदम काळजी घ्या. आपण आता गड उतरून आलोय आणि फ्रेश वगैरे होऊन आता नाश्त्याची तयारी चालू आहे. इथं खिचडी बनवतो. खिचडी म्हणजे तुम्हाला वाटेल आता उपवास आहे काहीतरी, कोणाचा तरी उपवास आहे, तसं नाही आहे. आपण साबुदाणे आणले होते, ते वाया जाऊ नये म्हणून खिचडी आपण बनवतोय.
वाया जाऊ नये म्हणून
खरं आहे की नाही? हे असंच असतं आपलं, जे आणलेलं सामान ते वाया जाऊ नये म्हणून आपण खिचडी बनवली. हा आपला सुरगड, हा शेवटचा गड होता. नमस्कार मित्रांनो, आपण 14 ऑगस्ट रोजी सुरू केलेली जी मोहीम होती ती आज 17 ऑगस्ट रोजी पूर्णपणे संपलेली आहे. आपण जवळजवळ 7 किल्ले बघितले, 3 दिवसात 7 किल्ले आणि आम्ही 8 जण. असा पूर्णपणे प्रवास आपला एकदम पूर्ण झालेला आहे आणि एकदम म्हणजे अनुभव अविस्मरणीय आहे. खूप सुंदर असा अनुभव आहे. निसर्गाने आपल्याला भरपूर काही दाखवलं, त्याच्यामुळे आपण ते व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. चला आता आम्ही जेवायला आलोय, जेवतो आणि आता संपवतो. जय शिवराय.